सदा, ए सदा, सदा.
हा, काय झालं वरडायला?
अरे काय बघ ना, सगळ्या पोरांचे लग्न झाले तर तुझं कधी करतो करतो का नाही?
तुला तेवढंच पडलंय, तुला आयती सून पाहिजे फक्त.
हा कसं सरगाव नाव ठेवतो बा, पोराचं लग्न करीना लग्न करीना, काय करू मग आता?
गावाचं काय पडलंय?
मग लोक नाव ठेवू राहिले तर काय करायचं? बघ ना, अख्ख्या पोराचे लग्न झाले येड्या, आणि मी तर माझ्या पोराचं लग्न व्हायना कमवून. तू आण तरी एखादी बाबा, तुला पटत असली.
हा, आणि तरी एखादी तर पोरी देतात का?
हा बाबा, बायको केलं मग आता तसं तरी कसं काय? हा असं नको करू, लोक नाव ठेवत नाही तर बघ बाबा, आता लग्न लय झालं आता तुझं नाटक, आता बाजारला.
जा, मला नाही करायचं लग्न, मी चाललो. हे मला नाटक नाटक नुसतं लग्नाचंच नाटक लावायचं.
हा मग
पोरी बघायला जायच्या आणि पोरी अशा बघायच्या, शेमड्या, दात वाकड्या, तिला ऐकू येत नाही, भैरी मुकी. चांगली पोरी नाही बघते तुम्हाला मला.
कान कशी मी तुझ्या मनात तुला पटत असेल.
हा, काल बघितली ती भैरी पोरगी, मी कावाचं तिला बघतोय, ती डोळे चिरकणे माझ्याकडे बघते, मित्रावर लाईन मारी ती.
आणि काय होतं तुला तरी काय करायचं? आणायचं आपल्या इथं घरी, परत रानात कामाला लावू आपण तिला.
हा, मला म्हणती राजा आणि दुसरीकडेच बघती भाज्या.
हा
काय
काय नाही होत, काय करायचं? काय लोकांनी तर भेटाना बाबा, काय तसं नका करू, लग्न कर आणि एखादी नाही ये घेऊन, मग तुला घरात नाही यायचं तर परत मी तशी नाही सांभाळणार तुला आता, मला नाही काम होत तुकडे घालायला, कोण नाही घालायचं तुला तुकडे बिकडे.
मला नाही करायचं लग्न, जा चाललो मी मग तिकडे. नाही करायचं, नाही करायचं, जा. काय नाही, तू हाय तर खाऊ घाल मला.
हा काय नाही, मला नाही होत, मला नाही उठ बस होत, मला नाही काम होत. आनंद तुला करून घाले तुला कशी काय हिरं कासं काही बी.
एवढं काय वडत हे?
काय?
आता दोन दोन बायका नाही, एक बुटकी एक उंच, एक शांता आणि एक सुगंधा. अग ग ग काळजात नुसत्या बुडबुड्यात निघायला लागल्या दोघींना बघून.
म्हणून चालत आणलं होय, बुडबुड्या निघायला लागलं तर.
अरे एकच नवरा आहे, आज काय वडिता वडिता का तोडिता नवऱ्याला? नवऱ्याचा आदर करावा जरा.
कसला आधार? चला.
अयो आदर कशाला?
पटपट चला.
अरे कावाचं पोर गेलाय कुठं तपास नाही त्याचा. तेच म्हणलं लग्न कर लग्न कर, तर लग्न कर म्हणलं तर निघूनच गेलाय कुठं. मग आता कुठं गेलाय कुठं नाही
कुठं जायला लागलाय तो? हिंडत असन बोंबलत कुठं पण.
आता बाई, आता लय काळजी पडली बाई, आता काय करावं? मग फार बोलले त्या दिवशी लोक म्हणजे लग्न करणार लग्न करणार, मग मी बोलले त्याला, आता काय करावं? मग त्याला म्हणलं बाबा घेऊन ये, पण भेटते तशा, पण आता
अगं तो कुठं बोंबलत जायला लागलाय? चार चार पाच पाच म्हणलं तरी घेऊन येईन एकदाच. इतका तर शहाणा आहे तू.
बाई मला त्याचा भरोसाच नाही बाई, काय करीन काय नाही काय नाही. आता लय डोक्याला टेन्शन आलं, आता जाऊन दे बाई, आता काही बी करू येऊ का काही करू आता.
काय टेन्शन नको घेऊ अगं, तो येणारच आहे, कुठं नाही जायचा.
आता लय काळजी वाटली, आता मोकार बोलले बाई त्याला त्या दिवशी.
अगं तो मला म्हणला होता मी पोरी घेऊन येतो, बघ तो येणारच आहे घेऊन पोरी. एक नाही दोन नाही दोन चार आणायला बसलाय. तू चिंताच नको करू त्याची.
काकी चला आपण चहा करू, आपण चहा बी पिऊ, चला. हो येऊ नाही तर काय हो, आता काय कर, या चहा पिऊ.
बर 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 चाल.
बघ किती भारी घर आहे आपलं. घर बघितलं लोक प्रेमात पडते. अय मम्मी, अय
काय रे? अगं बाय बाय, यांनी बुडद्यानी कुठून आणल्या दोन दोन पुरी आता या? अरे कोणाच्या आणल्या त्या?
ग सुन्या तुझ्या एक सुगंधा आणि एक शांता, सगळ्या दोघांच्या राशा सारख्याच आहेत बर का. <laughs>
लग्न करायचं नाही आणि या दोन दोन घेऊन आला काय तू आता या?
अगं काळानुसार दोन दोन बायका करावं लागत्यात. कसं आहे, लोकांनी इतिहास घडवला, आता मी पण इतिहास घडवला दोन दोन बायका आणून. <laughs> हाय का नाही ग?
होय.
हाय का नाही?
हो हो.
आता मी काय केलं, एक पोरगी बघायला गेलो आणि दोघींनी मला पसंत केलं. <laughs> एवढं काय प्रेम होतं चाललंय. अगं ये दर्शन घ्यायचं, ये बाहेर ये जरा. ए, पाया पडा ना, पाया पडा.
हा आणल्या दोन दोन.
अयो आज काय पाया पडी ती, पायावर दगड हाणी ती काय? नीट पाया पड. बघ किती संस्कारी पोरी आता.
हा म्हणलं की पुढं पाया पडल्या.
अगं जरी दोन दोन असल्या ना, दोघी लाड दाड काळीच वाटलंय मी.
असं बरं केलं बाबा भेटत
अगं वाटलंय म्हणजे 50% तिला, 50% हिला. सांग ना.
बरं राहिलं पाहिजे तुझ्याजवळ राहत्या का?
हो हो, राहणार ना. हो.
हा आज इथं काम करणार नाही का? तिला रानात काम जमत काय? हा
ती रानात नाही सगळं काम करीत ती.
आता हे असं असं राहण्यात
अगं घरात घे, चल जा ग घरात जा, बॅग उचल, बॅग उचल.
चला मग आता काय आहे आता सांभाळावंच लागत या.
अरे
वडा वडे नक्कर लागले ना भांडणं करायचे आता.
अरे शांता सुगंधा नवऱ्याला बाहेर ठेवून गेल्या भाई. अरे मला आत न्या या इकडं. अरे यार का मारायला आल्या का तुम्हाला यार? अरे अरे अयो अयो, अरे चप्पल काढून अरे नवऱ्याला मोडते. अरे घरात, अरे अरे घरात, अरे दार कुठे?
अहो, उठा उठा, काय
चला.
अरे थांब, चक्कर आली मला, डोकं आदळलं भितडीवर.
करताय घरात?
बायका आहेत का काय तुम्ही?
काय नाही होत, उठा.
तुम्ही नवऱ्याला फोडतात का जोडतात?
कुठं बसलेत मग? उठा, चला घरात, आई वाट बघायला लागले तिथं.
आयला तुम्ही नवऱ्याला तोडायलाच आणले वाटते माझ्याच घरात मला फोडा.
नाही फोडायला आणले, चला लवकर.
काकी तू पण आली होय?
हा आले ना म्हणलं,
बसा इथं.
अयो अगं बाबो, अयो अरे नवऱ्याला मोडू नका.
बायका आणल्या दोन दोन.
पाय खाली करून बसा ते.
आ आता बरं वाटलं बाबा, म्हणलं पाय मोडला काय.
बघ बाय आता बायका असं
अरे आता तुझा नक्कीच थीम होणार आहे चांगलं. दोन बायका आहे ना, तो एक हडकून ठेवणार आहे.
अगं तिकडे सर.
अयो काकी तू कधी आली?
तिकडं. अगं तू सरक.
बराच वेळ झाला.
अरे घरात आले, भांडण नका ना करू.
आता भांडणं करायला लागल्या.
ही बघा किती बसली बॅगा घेऊन.
अगं दोन बायकाचं जजमेंट थोडं पटवायला वेळ लागतो,
त्या तुला आवडत का दोघी पाडून रपकून तुला केलं ना पार पेंट.
हिला सांगा तिकडे सरकायला.
त्यामुळेच आणलंय.
तू बस तिथं.
असं काय
अगं तू
अरे
आवडत आता?
सरक. तू बस.
जाऊ दे ना, आता तू म्हणली ना तू बायको नाही करीत, आता दोन दोन आणले बघ, आता दोन यांचा
ओ, हिला सांगा तिकडे सरकायला.
अयो
तमाशा.
बघ ना त्या कशा आवरायच्या बाया, कशा सांभाळायच्या, काय
बसते का इथं?
तू बस इथं माझ्या
कार केलेल्या नसतं
अरे सुगंधा, तुला बघून काळजात बुडबुडे आल्या होत्या आणि तुला बघून माझ्या काळजात काटा आला होता.
मांडीवरती आता.
तू अयो, माझा काटा काढता काय
म्हणून हिला आणलं का माझ्यासोबत?
मग हिला कशाला आणलं?
दोघी?
हिला कशाला आणलं?
बुडबुडे आणलं तर हिला कशाला आणलं? हा,
अगं त्या प्रेमाच्या
हिला कशाला घेऊन यायचं सोबत?
अगं तुम्ही भांडण करू नका.
बुडबुड्या नव्हत्या ग, ते तुझा पैसा बघून लग्न करायला गेलो. अग ग ग ग ग ग.
पोरग माझं मोडून टाकलं बाई दोघी दोघींनी.
कशाचं काय, माझ्याकडे पैसा आहे म्हणून लग्न केलंय.
हा पैसा आहे मग पोराला मोडीत का माझ्या परत पैसा पाठी?
आणि मला तर म्हणला तू लई सुंदर दिसती म्हणून लग्न केलं, आणली हिला माझ्यासोबत इथं.
ए बुट्टे, तू सुंदर, तुला फक्त नावाला आणली करून.
हो मी आहे मी. मग कशाला आणायचं तुम्ही?
अयो थांबा थांबा, दोघी सुंदर आहे आता.
मी सुंदर आहे ना?
चला आपल्याला हॉटेलला जायचंय. आम्ही हॉटेलला चाललोय आता पार्टीला.
आता हॉटेलला खायला जायचं का? आता घरात भाकर कारण नाही का?
हा
अरे हॉटेलला नसतं जायचं, आता घरीच जेवायचं असतं.
अगं तुमच्या वेळेस ना लग्नामध्ये घरी जेवायची, आता रिसेप्शन पार्टी असत्यात. लग्न केलं ना नवरा बायकोला मस्त मस्त हॉटेलला खायला नेतो.
पैसे आहेत का तुझ्याकडे?
हाय की
नाही तर लावते तुला तिथं काही काम करायला.
नाही नाही मम्मी, तू काय काळजी करती?
तेवढ्याला कमी ना करा, दिवसालाच अगोदर तसे त्या.
हा काय काकी तुला अगोदर वाटतात का ग या?
नाही नाही
मस्त वाटतं बाबा.
आताच बघितलं.
अगं माझ्या खिशात ना, माझ्या खिशात 20 रुपये आहेत.
तुला तोच पाहिला का तुझं डोकं आदाळवलंय तिथं.
एक एक वडापाव खाऊ घालतो यांना.
20 रुपयाने एक वडा पाव आहे आणि त्या दोघी जणी आहेत.
जाऊ दे. हे काय अर्धा
त्या तेवढे 20 रुपये
अहो सरका तिकडं.
20 रुपये आहेत ना, हे बघ कालचे.
20 रुपये आहेत.
काय ना, तू खाली ये निघून
अगं माझा मित्र 10 रुपयाला बसला होता, त्याच्या खिशातून काढले गपची.
आणि घाल त्यांना 20 रुपये तेवढे.
आज बायकांना येत नाही कामाला. ए ए चला लवकर, चपला बिपला घाला, हॉटेलला जायचं आपल्याला. गाडी बोलून घेतो मी. हा चला चला, त्या आपल्या आप्पाची गाडी बोलून घेतो बरं का.
हो चला चला चला. तू थांब ग, आम्ही दोघं जाणार आहे.
हा
फुकाट मामा.
ते फुकट येईन का आता?
अरे तुम्ही इथं बसा, मम्मीशी बोला, मी गाडीचं नियोजन करतो. हा ठीक आहे.
कोण कोण जाणार आहे हॉटेलला?
पण
हा कळालं कळालं?
हिला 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 घेऊन नाही यायचं, हिला घेऊन यायचं नाही, हिला घ्यायचं नाही,
ही म्हणते आम्ही दोघं जाणार आहे. कळालं?
आता अशा भांडल्यावर बाबा कस जमायचं?
का नाही घ्यायचं? हिला पण नाही घ्यायचं.
हिला नाही घ्यायचं.
नाही घ्यायचं, आपण दोघं जण जाऊ.
अरे
आपण दोघं, तुम्ही दोघं पण बसा, कुणीच नाही जायचं.
हा
अरे थांबा ना, मला उठू द्या, मला उठू द्या, मला नियोजन करू द्या, मग बघतो कोणाला न्यायचं.
अगं बाई
एकाच इथं ठरवा कोणाला घेऊन जायचंय.
इथं बसा तुम्ही.
हे बघ
मम्मीला पण न्यायचं, मी पण येणार आहे.
मम्मीला नको आमच्या सोबत.
ऐक, तुम्ही दोघी आता, तू माझी गुलाबजामुन आणि तू माझं रसमलाई. अगं रसमलाई आणि गुलाबजामुन खाल्ल्यावर गोड लागतं, मग मी तुमच्या दोघांना पण नेतो ना. ठीक आहे आता.
डायबेटीस होईल ना तुम्हाला गोड खाल्ल्यावर.
हा मला मारा लवकर तुम्ही, करा माझ्या प्रॉपर्टीवर राज्य. आलो मी, अगं आलो ना, थांब ना सेटिंग.
तुम्ही बसा,
सर का की गोष्ट बोल, गोष्ट सांगा त्यांना.
सरक तू तिकडं.
बस भेटली का जागा?
तुला बसली का एवढी बसलीस मोठी होऊन?
हा तू बसली नाही का? एवढी जागा असून पण तिकडं ढकलती मला.
हो माझ्या. तू कशाला आलीस मग लग्न करून?
जाय तिकडं, तू बस तिकडं, अजिबात माझ्या जवळ बसायचं नाही.
तू सरक तिकडं. ओ आई सांगा हिला
अगं तुम्ही भांडणं करू नका, काक्यांचे भांडणं मिटा.
बघा ही कशी करते.
याचा डोक्याला शिन झालाय बा आता ह्यो.
अगं बाई तुम्ही आजच आल्या तर एवढं, तर अजून किती दिवस जायचे तुम्ही, तुम्ही कसं करणार?
हिला कळत नाही का ही मोठी आहे ना?
अगं ती छोटी जर तिला समजून घ्यावा.
तुला कळत नाही का छोटे मिरचुले? तुला कळत नाही का?
हो तू लय तिकट बोंबिलेस मग.
हो ग? आ हो गप बस आता.
तुम्ही असे भांडणं केल्यावर
तू पण गप्पच बस.
अगं त्याला हाडूक नाही राहायचं.
कसं जमायचं
तुम्ही अशा दोघींनी त्याची जर फारसोळ्या बाहेर येत ना त्याच्या.
वाले.
हो हिला प्रॉपर्टीला बघून आणली त्यांनी आणि मला म्हणली मी लय प्रेम करतो तुझ्यावर.
काय तुझ्याकडं
माझ्याकडे ते आहेत माझे मिस्टर.
आणि माझ्याकडे पण तेच आहे, माझे ते माझे आहेत माझे.
विचार ना कोणाचे आहेत विचार. हो, माझ्या संग गावामध्ये लग्न करून आणलंय.
आणि माझ्यासोबत काय लपून लग्न केलंय मग
मला काय माहिती,
ए, अरे काय लावलंय?
माझ्यासोबत पण गावातच लग्न केलंय.
त्यांना विचार. गप्प बस.
ए, तुम्ही दोघी बाहेर व्हा ग.
माझे.
बरं ना बाहेर ह्याला तमाशा करायला इथं.
अगं बाई, अगं, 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 अगं.
मला बाहेर करायला लागला इथं.
बस.
वा दोघी बाहेर.
माझे ते.
पोराला जगू देता का बाहेर? हा, एकाकडे एक ह्या गुस्सा बाई, जा निघ बाहेर.
हॅलो हॅलो, मामा कुठे आहे तो? अहो गाडी पाहिजे होती मला तुमची जरा, ते हाय एक पर्सनल मॅटर आहे जरा, आपल्याला ते हॉटेलला जायचंय गावात. हा वडापाव बिडापाव खाऊ घालतो. हा हाय काहीतरी सांगतो तुम्हाला, या लवकर पटकन. हा लवकर या, आपल्या बोळीतून या, बसती गाडी तिथं. ठीक आहे ठीक. मामा लय लवकर आले, देवान पावला. अयो अयो,
अगं बाई,
अरे तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? उतर इकडे, उतर उतर खाली. नवऱ्याला ढकलीत असतात का परमेश्वराला? मी मध्ये बसतो आता. हा हा बाबो, कृष्ण कन्हैयाला किती जीव लावला होता दोन दोन बायकांनी, आणि ह्या बायका मा जीव घेत्यात.
तिने ढकललं मला तिकडून, मी काय करू?
अरे तुम्हाला काय रीत बात आहे का नाही रे? एक पाडी ती एक उचली ती, आकलीचा पत्त्या नाही. चला मामा चला.
हा, तुम्हाला लय अक्कल आहे.
नीट बसायला येत नाही का?
<laughs> आईला पहिला लग्नाचं पहिला हनीमून.